बोला ना सुरेश का कोण बोलता मी बोलतोय रामेश्वर केंद्रे त्यांची आता व्हिडिओ क्लिप जल्लोषातली व्हायरल झालेली आहे पंकुताई काय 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 ते बोलले ते आम्हाला कळाले पंकुताई दोन सभा घेतल्या साहेबांसाठी कडायला आणि सुरू करला त्यांना थोड सांगा आमची कळकळीची विनंती आहे आमच्या समाजाने देखील मतदान केले तुम्हाला शिट्टी फिट्टी असं काहीतरी येते त्या व्हिडिओ मध्ये आणि ही लाईव्ह आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे उपलब्ध नमस्कार अण्णा नमस्ते पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा हो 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 सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होते तुम्ही पंकुताई पंकजा ताई आणि शिट्टी असं काही म्हणलेलं विजय मिरवणुकीत हो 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 तर त्याच्यामध्ये असं तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही डायरेक्ट सिट्टीला केली ताईने हा मग कोणाला केली बापरे बाप बाप रे बाप म्हणजे काय ते उघडच केलंय ना सगळं त्याला काय झाकां पाहिजे काय गरज आहे काय मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय काय असं तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना बर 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 म्हणजे तुम्ही कधी काय बोललो नाही त्यांच्यावर सतरा पासून हा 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 पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावच लागेल ना मला बरोबर आहे म्हणणं अगदी खरं आहे मागे तुम्ही ते हो। तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं ते सगळं ठीक आहे ऊसतोडणी आंदोलन तोडणी आंदोलन वेगळी गोष्ट आहे वेगळी जाऊ तुमचं अभिनंदन शुभेच्छा तुम्ही मंत्री व्हावे माझा मंत्री ना ना मंत्री गेला खट्ट्यात आम्हाला नाही मंत्री मंत्री काय माझ्या बापाचे पेंड आहे का माझ्या म्हणण्यावर थोडी होत असतो मंत्री मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला संत्र्याची अपेक्षा नाही ताईने तुम्हाला असं नाही ना त्यांनी आमच्या केलं नाही हा सहकार्य केलं नाही ताईने नाही केलं उलट केलं आणि हे त्यांनी करायला नको होता असं आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की त्यांना सभा उलट्या आणि सभा कोणत्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही आता तुम्ही तर त्या स्टेज वरच होती की शिरू त्या स्टेजवरच होतो ना कोणत्या मग याच्यात मानल्यात त्या बघा ना सुरेश दासला निवडून द्या मग बाबरे बाबर जाऊ ते फोनवर न बोललेलं बरं जरा अवलोकन करा मग कळल तुम्हाला